नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर कोण आहेत ते प्रियदर्शिनी इंदलकर आणि ईशा. तुमच्या दोघींचं खूप स्वागत आणि सर्वप्रथम तुमचं मी अभिनंदन करतो. गेल्या सहा वर्षापासून ज्या कार्यक्रमाने प्रेक्षकांना वेड लावलं आहे त्याचा नवीन सीझन आलेला आहे आणि परत एकदा तुम्ही सगळी मंडळी धुमाकूळ घालणार आहात त्याची आम्हाला खात्री आहे. सगळेजण एक्साइट आहोत. आज आम्ही या सेटवर आलो आहे, तेवढाच आनंद आम्हाला मिळाला आहे. तर तुझ्यापासून आपण सुरुवात करूया की प्रत्येक पर्व एक नवीन चॅलेंज, एक नवीन ऊर्जा देतं. तुझ्यासाठी तू कसं बघतीयस या नवीन पर्वाकडे?
नवीन चॅलेंजेस असणार आहेत तर अम, काय म्हणेल, या ब्रेकमध्ये ज्या काही वेगळ्या गोष्टी अनुभवल्या, केल्या, पाहिल्या, त्यांचा झालेला परिणाम चांगल्या पद्धतीने वापरता यावा यासाठी अ, सज्ज आहोत आणि रेडी आहोत की आता कुठले नवीन कॅरेक्टर्स आमच्याकडे जे काही येतील ते तेवढ्याच अम, अ, सपशेल अ, पणे आपल्याला ते साकारता यावेत यासाठी मनाची तयारी केलेली आहे.
तुझ्या मनात काय भावना?
नाही, कम्प्लिटली अग्री विथ हर की आम्ही अ, मधल्या ब्रेकमध्ये जे जी कामं केली, लाईव्ह एम एच जे लाईव्हचे शोज केले, त्या सगळ्यामधनं जी एनर्जी घेऊन आलो आहे तर ती इथे वापरून आता काय नवीन करता येईल, अजून काय अ, अ, वेगळं कॅरेक्टर करता येईल, या सगळ्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आमचे सर आमच्या ताटात काय वाढणार आहे त्याच्यासाठी खूप एक्सायटेड आहोत.
बर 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 पण आता तुम्ही जो फॉरेनचा दौरा केला तो रिस्पॉन्स कसा होता? म्हणजे शूटिंग करणं वेगळं आणि लाईव्ह शो करणं वेगळं. किती धमाल केली, किती एन्जॉय केलं?
ॲब्सल्युटली, खूप खूप मजा केली लाईव्ह शोजला.
या या
लाईव्ह शो
खूप मजा येते कारण तिथे तुम्हाला म्हणजे इथेही आमचे लोक असतातच, सोफ्यावर बसून हसत असतात, सई अ, प्रसाद दादा असतात, पण लाईव्ह ऑडियन्स जेव्हा असा सातशे आठशेचा ऑडियन्स जेव्हा रि रिस्पॉन्ड करत असतो त्याची एनर्जी वेगळीच असते आणि अ, त्यामुळे खूप खूप मजा येते आणि इतकं प्रेम करतात लोक शोवर की सगळे कॅरेक्टर, सगळ्या सिरीज, सगळे डायलॉग्स त्यांना त्यांना तोंडपाठ असतात. अ, त्यामुळे बऱ्याचदा कॅरेक्टर्सच्या आधी ऑडियन्स वाक्य बोलतात, मग आम्ही वाक्य बोलतो, तर ती मजा आहे.
बरोबर. प्रिय प्रियदर्शन, मला एक सांग की ह्याची स्किट इतकी जबरदस्त असतात, ज्यावेळी लेखकाकडून तुमच्याकडे रिहर्सलसाठी येतं ते स्किट, त्याच वेळी तुम्ही हसून घेत असाल ना?
<laughs> आम्ही मी रिहर्सललाच हसून घेतो बऱ्याचदा की आत्ता काय ते हसून घेऊया, स्किटमध्ये हसायला नको, तरी पण स्किटमध्ये कधी कधी हसायला येतच.
इतकं ते धमाल असतं. हा, बर, येतच, बरोबर.
<laughs> पण अं, गोस्वामी सर आणि मोठे सर जे संस्कार करतात त्या स्क्रिप्टवरती, त्याच्याने ते ॲक्च्युली जिवंत होतं. बऱ्याचदा ते वाचल्यावरती आम्हाला सापडत नसतं की काय अप्रोच. सरांसमोर रीड करताना जास्त आम्ही हसतो आणि एन्जॉय करतो.
आणि ह्याच्या भाषेची खूप गंमत आहे. महाराष्ट्रातल्या अनेक बोलीभाषा आणलेल्या आहेत. आता प्रत्येकाला तुम्हाला सगळ्या भाषा येत नसतील, तो भाषेचा लहेजा कसं पकडता तुम्ही, त्याच्याबद्दल दोघी सांगा.
सरांना महाराष्ट्र खूप माहिती आहे अ, दोन्ही सरांना.
ओके,
आणि त्यांना फक्त महाराष्ट्र नाही म्हणजे त्यांना प्रत्येक भाषेची माणसं कशी वागतात, कशी असतात तेही त्यांना माहिती आहे.
बर,
म्हणजे त्यांचं बघणं, वाचन, अ, अनुभव हा स- हा संच इतका मोठा आहे की अम, म्हणजे खानदेशी माणसं फक्त श्यामदादा करतो तशी तशीच आहेत असं नाही, वेगवेगळ्या पद्धतीच्या खानदेशी माणसांना सर भेटलेत, पण त्याचं एक कॉम्बिनेशन करून एक प्रातिनिधिक स्वरूपात आणि ते ह्युमरस स्वरूपात ते कसं समोर आणायचं, ते स्किटमध्ये कसं इन्कॉर्पोरेट करायचं हे सरांना इतकं परफेक्ट माहिती आहे.
बरोबर,
त्यामुळे श्यामदादाचं कॅरेक्टर आपला आपल्या एवढं लक्षात राहतं. तर तसं मला वाटतं त्यांना ते अं, म्हणजे त्या- त्यांना ती प्र- जाणीव आणि ते ज्ञान असल्यामुळे त्यांना ते सगळ्या बोलीभाषा कशा इन्कॉर्पोरेट करायच्या आणि कसं त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागाला या शोमध्ये आणलेलं आहे, हे हे खरंच कौतुकास्पद आणि मुळात हा अभ्यासाचा विषय आहे
ओके.
आम्ही कम्प्लिटली त्यांना फॉलो करतो.
खरं तर.
आम्ही येऊन सरेंडर करतो आणि सर म्हणतील त्याच्यावरती नंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारे मेहनत घेतो.
हा, बर, बर.
अ, कधी सर कधी कधी सर व्हिडिओज पाठवत राहतात, या भाषेची तयारी कर. अ, अहिराणी जेव्हा मी श्यामदादाबरोबर एक सिरीज करते तर तेव्हा स्क्रिप्टमध्ये मराठी भाषेत आलेलं असतं आणि मग श्यामदादा मला प्रत्येक वाक्य रेकॉर्ड करून अहिराणीमध्ये देतो अ, आणि मग ते मी तयार प्रिपेअर करते. तर अशा प्रकारे प्रत्येकजण अ, सरांनी जे दिलंय हातात ते उचलण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि ह्या शोची गंमत म्हणजे म्हणजे ब- ज्यावेळी तुम्ही दोघ जण किंवा तीन जण ज्यावेळी स्किट सादर करत असतात आणि बाकीचे तुम्ही जे काही एन्जॉय करून दाद देत असता ते खूप जबरदस्त आहे. म्हणजे टीमवर्क जे म्हणतात ते अगदी खरं आहे आणि समोरच्याचा प्रतिसाद बघून तुमची एनर्जी आणखी वाढते. तर तो एक अनुभव सांग की कशी दाद मिळत असते, आधीच तुम्हाला कळतं ते.
<laughs> आम्हाला तर स्किट माहितीही असतात की आमच्या आम्ही रिडिंगला असतो किंवा अ, मी ईशाच्या स्किटमध्ये नसले तरी ईशाच्या रूममध्ये गेल्यावरती ते स्किट मला माहिती असतं काय.
हा, बरोबर,
तर बऱ्याचदा आम्ही असते की नाही नाही नाही, नाही, मला आता नाही ऐकायचं, मला हसायचंय, मला हसायचंय. आणि कधी कधी तिथे ऐकूनही हसायला येतं परत.
बरोबर, बरोबर,
सो एक त्या सोफ्याची पण गंमत आहे, तिथे बसल्यावरती आपसूक खूप हसायला येतं. आता इथे पण हसायला बसलोय हे सेट होतं इथे.
बरोबर,
आणि इतकी ब्रिलियंट आणि टीम इतकी कमाल आहे की सगळ्यांना समोरच्याला मदतच करायची असते आणि त्या हसण्याने एक अ, वेगळा हुरूप मिळतो, एनर्जी मिळते.
बरोबर, बरोबर, बरोबर,
अ, त्याच्यामुळे हसायला तर येतच असतं, पण it is also trying to uplift the
Uplift.
बरोबर, बरोबर.
performance.
Correct correct correct.
आणि मला जाणवलेली गोष्ट म्हणजे तुम्ही काम एकत्र करता करता तुमच्या प्रत्येकाचे बॉन्ड इतके छान झालेत, म्हणजे एस्पेशली तुझा आणि ईशाचा खूप, म्हणजे तुमचं नातं खूप वेगळ्या लेवलला गेलेलं आहे आता. ते आम्हालाही दिसतं, जाणवतं, ते तुम्हालाही कळत असेल किंवा तुम्हालाही वैयक्तिक आयुष्यात त्याचा खूप उपयोग होत असेल.
हो हो, म्हणजे मैत्री हास्यजत्रेमुळे झाली पण ती फुलली हास्यजत्रेच्या बाहेर, असं आमचं झालंय फार.
हा, बर,
आणि आता का आता त्याला काही एफर्ट्स नाही घ्यावे लागत वेगळे मैत्री टिकवण्यासाठी. ती जस्ट अजून
तुझं कोणाशी जास्त बॉन्ड घट्ट आहे? म्हणजे सगळ्यांशीच असेल तरी पण.
ईशाच आहे, ईशाच आहे,
ओके,
<laughs>
ती ईशाच आहे.
बर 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 तू काय सांगशील?
<laughs>
प्रियाच आहे. <laughs> म्हणजे सगळ्यांशीच अ, आमची चांगलीच मैत्री आहे, पण अ, ती माझ्या पहिल्या स्किट पासून माझ्या बरोबर होती, त्यामुळे ती मला एक होईल होईल टेन्शन घेऊ नकोस, तिथपासनं आत्तापर्यंत आम्ही एकमेकींना सपोर्टला असतो.
बर बर बर.
आम्ही जवळजवळ राहतो, त्यामुळे रिहर्सल करून घरी जाताना, सकाळी शूटला येताना एक <laughs> आमचं असतं बॉन्डिंग.
येताना वगैरे असं एक्स्ट्रा बॉन्डिंग पण असतं.
आणि आता तुझी पॉप्युलॅरिटी इतकी वा वाढलेली आहे, एक तर तुझं फॅन फॉलोअर वाढलेलं आहे, हास्य जत्राचा फॅन फॉलोअर मोठा आहे, ते तू बाहेर गेले की जत्राच होत असेल लोकांची.
<laughs>
<laughs> त्याच्याबद्दल थोडंसं सांग की लोकांचा रिस्पॉन्स ज्यावेळी तुम्ही बाहेर जाता, फिरता, कशा पद्धतीने ऑडियन्स तुम्हाला दाद देतो?
<laughs> लोक नावाने ओळखतात ते खूप अ, चांगलं वाटतं, किंवा कधी कधी कॅरेक्टरच्या नावाने ओळखतात, ए शिवाली बिवाली अशी हाक मारतात, किंवा अम, लहान मुलं स्पेशली खूप फॅन्स आहेत.
बर बर
म्हणजे मी लहान असताना मी जे शोज बघितलेत, तर मोठे झाल्यानंतर मी त्या कलाकारांना भेटल्यावरती मला त्यांच्यात माझं बालपण दिसतं.
हा बर
तर त्या लहान मुलांच्या जनरेशनला आमच्यात पुढे गेल्यावर त्यांचं बालपण दिसेल, ही भावना खूप सॅटिस्फाईंग आहे आणि ही खूप स्ट्रॉंग आहे. तर ते खूप भारी वाटते की लहान मुलं आपले फॅन्स आहेत आणि ते करून दाखवतात सगळं, लॉली वगैरे पासून सगळं करून दाखवतात, ते छान वाटतं.
बरोबर बरोबर. तुझाही तुझा काय अनुभव आहे सगळा फॅन्स बद्दल?
खूप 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 प्रेम करतात लोक. ओव्हरऑल शोवरच खूप प्रेम करतात आणि अ, त्याचं बाय प्रॉडक्ट म्हणून आम्हाला पर्सनली पण खूप प्रेम मिळतं. अ, तर खूप ग्रॅटिट्यूडच फील होतं की अ, शो शोनी आम्हाला हे सगळं दिलंय.
अगदी
आणि अ, किती लोक, म्हणजे मगाशी प्रिया म्हणाली तसं अनेक लोक येऊन असं काय काय एक्सपिरियन्सेस सांगतात की आम- कशा सॅड फेजमध्ये असताना हास्य जत्रेने कसं आम्हाला अ, मदत केली, तर ही खूपच मोठी पावती आहे.
असताना. बरोबर. हे सगळ्या तुमच्या लोकांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, हे फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
बऱ्याचदा असंही झालंय की अ, एखाद्या फिल्मच्या सेटवरती अ, मी एक डाऊन एनर्जी फील करते की मला जरा एनर्जी वाढवायची आहे स्वतःतली, डाऊन नाही फील करत आहे पण एनर्जी ड्रॉप आहे, तर मी एक स्किट काढून बघते आणि मला हसू येतं त्याच्यावरती.
हा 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 ओके बर बर.
मी असले नसले काही फरक पडत नाही. अ, तर माझं ही सिरीज माझी खूप आवडती आहे. छे
तुझ्या आई बाबांची, मित्र परिवाराची, नातेवाईकांची काय रिएक्शन असती प्रत्येक एपिसोड टेलिकास्ट झाला की?
ते, ते क्रिटिक्स असतात माझे.
ओके बर
हो, त्यांचं की आज छान, आज ॲव्हरेज, <laughs> उत्कृष्ट सादरीकरण या कॅरेक्टरचं, असं ते व्यवस्थित
बर
अगदी अगदी <laughs> अगदी
<laughs> अगदी अगदी हे. किंवा दिसली नाही आज कुठे, म्हणलं सोफ्यावरच आहे मी तिथे, कुठे बघताय वगैरे <laughs> चिडचिड पण होते.
हा
पण ते क्रिटिक असतात माझे की ऑनेस्ट रिव्ह्यूज.
ऑनेस्ट रिव्ह्यू देतात. माझी आई पण मला असं स्किट झाल्यावर, हा झालं तुझं आज, हम्म चेतनाने चांगलं केलं, तुझं ठीक होतं, <laughs> असं वगैरे खरं सांगतात.
हो हो.
मला वाटतं की ह्याचा समारोप तुम्ही दोघींनी एक- याच कार्यक्रमातली एखादी झलक दाखवून करावा, जे जे फिदा आहेत तुमच्यावर लोक, त्याच्यासाठी थोडस एक अर्ध्या मिनिट भरासाठी.
अर्धा मिनिट भर? अरे बापरे.
किती तुला जे वाटतंय तेवढं.
अ, अ, प्रिया नावाचं जे कॅरेक्टर आहे शंकरा शितलीमधलं, तर त्याची लाईन आहे की अम, शंकरराव शंकरराव तुमच्या नावाचा उखाणा घेते, तुम्हीच होणार आहे ना माझे मिस्टर. आत्याबाई बोलल्यात मला तुमचं लग्न माझ्याशीच होणार आहे. ही शितली काय पण बोलो, पण तुमची मिसेस मीच होणार आहे शंकरराव.
किती छान. आता तू हे सांग आणि मग आपण
<laughs> अ, पुत्र नसावा ऐसा मध्ये माझं जे कॅरेक्टर आहे, तर अ, तिला, ती खूप एक इनोसंट हाऊसवाईफ आहे, पण तिला सगळं माहिती असतं.
काही झालं.
तर ती अ, एक एकदा ती म्हणते, ओंक्या ओंक्या तू सिगरेट पितोस? ओंक्या तू तू म्हणजे असं असं नाक्यावर वगैरे जाऊन असा तू तू अशी सिगरेट पितोस असं.
किती छान. मला वाटतं की तुमच्या ह्या सगळ्या ज्या काही अदा आहेत तुमच्या कलाकारांच्या, त्याच्यावरच प्रेक्षक फिदा आहे आणि मला नक्की खात्री आहे नवीन पर्वात आहे तुम्ही अशीच धमाल करणार आहात. तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you very much.
Thank you so much. Thank you.